तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण भोपळ्यापासून एक गोड पदार्थ. आता याला मी किसून घेणार आहे वरचं साल काढून. हे बघा, वरचं साल काढून घेतलं आहे. आता मी ह्याच्याने किसून घेणार आहे. हे बघा, आपलं किसून झालेलं आहे. आता आपण हे बघा, ह्याला लागणारं साहित्य घेतलं मी, बदाम, काजू आणि ह्याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा, मनुके आणि साखर. एवढं लागणार आहे आपल्याला साहित्य. आता टाकत आहोत 2 ते 3 चमच तूप. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काजू बदाम थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे आपले भाजून झालेलं आहे, काढून घेणार आहे. आता ह्याच तुपामध्ये आपण भोपळा चिरलेला म्हणजे किसून घेतलेला टाकणार आहोत. त्यासाठी लागणार आहे 1 कप दूध पण लागणार आहे आणि 2 इलायची. तुपामध्ये थोडंसं परतून घेणार आहोत आपण. यात टाकत आहोत आपण आपल्या अंदाजे एक छोटंसं वाटी दूध. आणि 1 वाटी साखर. छानसं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ह्याच्यात टाकत आहोत 2 इलायची सोलून मी बारीक कुटून घेतले. आता टाकत आहोत आपण 2 ते 3 चमच दूध पावडर. हे पण छानसं मिक्स करून घेणार आहोत.
यामध्ये मी थोडंसं ना हिरवा कलर ॲड करणार आहे, भोपळ्याची आहे आपली म्हणून. थोडंसं नकळत खायचा कलर, सोडाच म्हणते, खायचा कलर हिरवा थोडासा ॲड केला आहे. आता हे होत आलेलं आहे आपलं. आपण टाकत आहोत ड्रायफ्रूट आता थोडं. हे बघा आपलं तयार झालेलं आहे. आता मी याला खाली उतरून घेत आहे. त्याच्यामध्ये टाकत आहे थोडंसं तूप, जास्त नाही, थोडंसं. हे आपण याला लावून घेणार आहोत. बर्फी तयार करणार आहोत आपण याची. हे बघा ह्याच्यामध्ये असं सेट करून घेणार आहोत आपण. आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहोत एक तासभरासाठी सेट होण्यासाठी. आता याच्यावरती टाकत आहोत आपण राहिलेलं ड्रायफ्रूट. बघा अशा हे बघा आपण ह्याला थोडंसं दाबून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये बसेल ते. आता हे ठेवणार आहोत आपण फ्रीजमध्ये.
हे बघा, असं सेट झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेणार आहोत. हे बघा, आता काढून घेतलेलं आहे मी.
हा, मग का असंच.
आता आपण वड्या पाडणार आहोत. हे बघा, असं कट करून घेतलेलं आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने रेडी झालेली आहे आपली बर्फी. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, एकदम नरम.